सकल हिंदू समाज व आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. लव्ह जिहादविरोधी कायदा व धर्मांतरण विरोधी कायदा तात्काळ करावा यासाठी नगरसेवक कुमारसिंह वाकळे आक्रमक. आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली सकल हिंदू समाज यांच्याबरोबर जाऊन नगरसेवक कुमारसिंह वाकळे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. लव्ह जिहाद, फसवणूक आणि बलपूर्वक धर्मांतरणाच्या घटनांवर तात्काळ कठोर कायदा करण्याची तीव्र मागणी करण्यात आली. महाराष्ट्र शासन गृह विभागाने 14 फेब्रुवारी 2025 रोजी विशेष समिती स्थापन करण्याचा निर्णय घेतला होता. मात्र वर्ष उलटूनही समितीचा अहवाल सादर झालेला नाही. शासन नेमके कोणाची वाट पाहत आहे, असा संतप्त सवाल यावेळी उपस्थित करण्यात आला. राज्यात ओळख लपवून संबंध प्रस्थापित करणे, फसवणूक करून विवाह करणे तसेच मानसिक दबाव किंवा धमकी देऊन धर्मांतरण केल्याच्या तक्रारी वाढत असल्याचा आरोप करत महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आल्याचे निदर्शनास आणून देण्यात आले. इतर राज्यांनी कायदे केले असताना महाराष्ट्रात अजूनही ठोस कायदेशीर पावले उचलली नसल्याबद्दल तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली. मार्च महिन्यातील विधिमंडळ अधिवेशनात स्वतंत्र आणि कठोर कायदा मंजूर करण्यात यावा, अन्यथा जिल्हा ते राज्यस्तरावर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा स्पष्ट इशारा देण्यात आला. महिलांच्या सन्मानासाठी आणि समाजाच्या सुरक्षेसाठी आता निर्णय हवा, अन्यथा रस्त्यावर उतरू, असा इशारा नगरसेवक कुमारसिंह वाकळे यांनी दिला. यावेळी कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत प्रशासनाचे लक्ष वेधले. सकल हिंदू समाजाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar.
आज आम्ही या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सकल हिंदू समाजामार्फत आणि आपल्या शहराचे आमदार संग्राम भैया जगताप यांच्यामार्फत एक लव्ह जिहादचा कायदा मंजूर झाला पाहिजे याच्यासाठी आम्ही एक निवेदन सगळ्यांच्या वतीने, सकल हिंदू समाजाच्या वतीने दिलं आहे. कारण आपल्याला माहिती की आज जर पाहिलं आपण तर त्या लव्ह जिहादच्या नावाखाली बऱ्याचशा मुलींचे आयुष्य हे बरबाद झालेले आहे आणि त्याच्यामुळं या आपल्या हिंदू धर्माचं एक रक्षण करण्यासाठी किंवा एक करण्यासाठी लव्ह जिहादचा कायदा होणं फार गरजेचं आहे. कारण धर्मांतरणसुद्धा पैशाचं आमिष देऊन, वेगवेगळे आमिष देऊन धर्मांतराचा सुद्धा कायदा हा महाराष्ट्रामध्ये झालेला आहे. भारतामध्ये बऱ्याचशा राज्यांनी तो कायदा लागू केलेला आहे. फक्त महाराष्ट्रातल्याही सगळ्या राजकीय पदाधिकाऱ्यांना किंवा विनंती करतो की आपल्या या विधानसभेत सुद्धा लव्ह जिहादचा कायदा हा पारित झाला पाहिजे.
हा सर, ओके.
जय श्रीराम. आज आम्ही इथे सकल हिंदू समाजाच्या वतीने तसेच कुमारभाऊ वाकळे नगरसेवक यांच्या लेटर पॅडवर माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना एक निवेदन दिलेलं आहे. याच्यामध्ये लव जिहादचा कायदा महाराष्ट्र सरकारने लवकरात लवकर मंजूर करावा, त्यासोबतच धर्मांतरण बंदी कायदा हे देखील मंजूर करावेत, हा याच्या पाठीमागचा उद्देश होता. आता उद्या 14 फेब्रुवारी आहे. या दिवशी अनेक लव जिहादचे प्रकरणं या ठिकाणी वाढत आहेत आणि येणाऱ्या कालावधीमध्ये या घटनांमध्ये वाढ होत आहे. त्यामुळे आज आम्ही महाराष्ट्र शासनाकडे माननीय नगरसेवकांच्या माध्यमातून ही मागणी करत आहोत की महाराष्ट्र शासनाने हा कायदा लवकरात लवकर मंजूर करावा आणि आमच्या महिला यांची सुरक्षितता घ्यावी, त्यांची काळजी घ्यावी, एवढीच या ठिकाणी आम्ही शासनाकडे विनंती करतो. जय श्रीराम.
जय.
जय श्रीराम.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.